नमस्कार, मी अजय शेलार, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कोकण विभागीय कुणबी महोत्सवाला रविवारपासून शहापूर तालुक्यातील आसनगाव येथे मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. त्यानिमित्ताने भव्य दिव्य अशी शोभायात्रा शहापूर शहरातून काढण्यात आली. सदर महोत्सवाच्या स्वागत अध्यक्षाची धुरा आमदार किसन कथोरे यांच्यावर असल्याने त्यांनी उपस्थित मान्यवरांचे यथोचित सत्कार केला. शोभायात्रेमध्ये अबाल वृद्धांसह महिला, पुरुष, तरुण तरुणी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विविध पारंपरिक पद्धतीच्या वेशभूषा करून लहान मुले, मुली, तरुण तरुणी, महिला, पुरुष या यात्रेत सहभागी झाले होते. शोभायात्रेत मोटरसायकलवर स्वार होऊन सहभागी झालेल्या प्रत्येक तरुणाच्या डोक्यावर कुणबी महोत्सव नाव लिहिलेली भगवी टोपी होती. लेझिम ढोल ताशांच्या गजराने शहापूर आसनगाव नगरी अक्षरशः दणाणून गेली होती. या शोभायात्रेत आमदार श्री पांडुरंग बरोरा, श्री दशरथ तिवरे, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, नंदकुमार मोगरे, उत्सव समिती अध्यक्ष रवींद्र चंदे आदी मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कुणबी महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर खासदार श्री कपिल पाटील, आमदार किसन कथोरे, पांडुरंग बरोरा, शांताराम मोरे, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, माजी आमदार दिगंबर विशेसर, गोटराम पवार, दयानंद चोरगे, विष्णू चंदे, किसन तारमाळे, दशरथ तिवरे आदींसह विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते, समाजाचे नेते व मान्यवर मोठ्या संख्येत हजर होते. यावेळी पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी तोंड भरून कुणबी समाजाच्या या एकजुटीचे व महोत्सवाचे कौतुक केले. ठाणे जिल्ह्यातील बरेच महोत्सव बघितले, परंतु असा इतका मोठ्या संख्येत समाज महोत्सवाला बघितला नव्हता. मी पण तुमचाच आहे आणि अशा प्रकारचा महोत्सव नेहमीच करा, मी तुमच्याबरोबर आहे. या प्रसंगी खासदार कपिल पाटील यांनी या महोत्सवातील आयोजकांना मनापासून शुभेच्छा दिल्या. इतर समाजाचे आम्ही महोत्सव बघतो, पण असे आयोजन नाही बघितले. इतक्या मोठ्या संख्येने समाजाने हजेरी लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल समाजाला धन्यवाद देखील दिले. आपण सगळे एकच आहोत, आपण सर्व शेतकरी आहोत. अशा प्रकारच्या महोत्सवांची सर्व समाजाला गरज आहे. कुणबी समाज हा मोठ्या प्रमाणात शैक्षणिक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे. इतर समाजाने देखील प्रगती करावी. यावेळी विविध धार्मिक, सांस्कृतिक व इतर कार्यक्रम पार पडले.
कोर्टात भांडते की आम्हाला आमच्या 65% प्रमाणे आम्हाला नोकरी मिळावी केला तर लवकरात लवकर आमच्या या मंडळींना त्यांच्या 65% प्रमाणे त्यांच्या नोकऱ्या त्या ठिकाणी मिळतील. त्यासाठी आपण माननीय खासदार साहेब या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. खरं तर या तालुक्यातील शेतकरी बांधवाच्या खूप मोठ्या अपेक्षा घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून यासाठी आपण साहेब नक्कीच आपण त्या शेतकऱ्यांना दिलासा द्याल.
अशा प्रकारचं महोत्सवाचं आयोजन या शहापूर तालुक्यामध्ये आपण कोकण कुणबी महोत्सवाचं केलेलं आहे. मी रवी चंदे, त्यांचे सर्व सहकारी, स्वागताध्यक्ष आमदार सन्माननीय किसन कथोरे साहेब यांना या महोत्सवाच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा देतो. या कुणबी महोत्सवाच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने संस्कृतीचा सूर्य.
उदय होत आहे असं बोललं तर अतिशयोक्ती होणार नाही. पण मित्रांनो, याच्याबरोबर एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, प्रत्येक समाजाची ओळख दुसऱ्या समाजाला देऊन समाज जोडण्याचं काम या महोत्सवाच्या माध्यमातून निश्चितपणाने होते. त्या आगरी समाजाची आर्थिक स्थिती झाली म्हणून आगरी समाज प्रगल्भ झाला असं समजण्याचं कारण नाही. जोपर्यंत आगरी समाजामध्ये वैचारिक श्रीमंती येत नाही तोपर्यंत आगरी समाज श्रीमंती झाला असं मी समजत नाही. मी आज या ठिकाणी याचा उल्लेख याच्यासाठी केला की आपण शैक्षणिक दृष्टिकोनातून फार प्रगती केलेली आहे. अशीच प्रगती एकमेकाच्या समाजाच्या या महोत्सवाच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन इतर समाजानेही करावी, याच्यासाठी याचा मी इथे उल्लेख केला.
जोरदार टाळ्यांचा गजर करूया. प्रकाशजी पाटील साहेब.
खरं म्हणजे आपल्याला मी सर्वांनाच या कुणबी महोत्सवानिमित्त खूप खूप मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, आपलं मनापासून अभिनंदन करतो. महोत्सवामध्ये येताना खूप गर्दी होती बाहेर आणि गर्दी होती, गाडी लांब थांबून या ठिकाणी यावं लागलं आणि यावरूनच या कार्यक्रमाची भव्य दिव्यता या ठिकाणी आपल्या समोर सगळ्यांना पाहायला मिळालेली आहे. आणि मग असा भव्य दिव्य असा कोकण महोत्सव बरेच होत असतात, परंतु या ठिकाणी जो काही उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला या ठिकाणी या कोकण महोत्सवाचा आनंद या ठिकाणी लुटताना सगळे दिसतोय. आणि खरं म्हणजे कोण म्हणेल की कुणबी समाज संघटित नाही, या कोकण कुणबी महोत्सव सगळ्यांना पाहायला मिळालेली आहे. आणि म्हणून पुन्हा मी मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो पालकमंत्री म्हणून. आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनपूर्वक आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, मनापासून या कुणबी महोत्सवाला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि या कुणबी समाजाचं योगदान जे काय धान्य पिकवतो आणि आपण धान्य म्हणजे जे सोनं पिकवतो आणि त्यावरच हे सगळे लाखो कोट्यावधी जनता आपल्या या भरोशावर जगते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी कोट्यावधी लोकांची भूक भागवण्याचं काम आपण करताय आणि म्हणून कुणबी समाज हा या ठिकाणी एकत्रितपणे आज या महोत्सवात खासदार साहेबांनी देखील या ठिकाणी उल्लेख केला आणि म्हणून अनेक महोत्सवाला मी देखील हजेरी लावतो, उपस्थित राहतो, परंतु अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आणि आयोजन या कार्यक्रमामध्ये प्रथमच पाहायला मिळालं. पांडुरंग बरोरा यांनी या ठिकाणी उल्लेख केला की महामार्गाचा उल्लेख केला, या ठिकाणी ज्या काही सिटी स्कॅन असेल, सोयी सुविधा असतील त्याचाही उल्लेख केला. परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो, डीपीडीसी असेल, कथोरे साहेब इकडे आहेत, खासदार साहेब आहेत, आपले सगळे आमदार इकडे बरेचसे आहेत. डीपीडीसीच्या कामं आली, एकही काम मी थांबवलं नाही, त्याला तात्काळ मंजुरी आणि निधी देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. पक्ष कुठला, माणूस कुठला, हे सगळं कधी न पाहता या जिल्ह्यामध्ये आपण काम करत असतो आणि म्हणूनच या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हे आपलं ध्येय आहे. आणि म्हणून कुणबी समाज हा छत्रपती शिवाजी महाराजांपासून एक ऐतिहासिक वारसा लाभलेला समाज आहे. तेव्हाच तुमचं योगदान निश्चितपणे कुणालाही नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही. आणि म्हणून या जिल्ह्याच्या विकासामध्ये देखील आपलं फार मोठं योगदान आहे आणि या योगदानामुळे या जिल्ह्याचा देखील आपण विकास करतोय. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की जो काही महामार्ग जातोय, मगाशी पांडुरंग बरोबरांनी उल्लेख या ठिकाणी केला, महामार्ग हा राज्य सरकार या ठिकाणी हाती घेतलेला राज्य सरकारने उपक्रम आहे. परंतु काल परवा काही वर्तमानपत्रात, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काही बातम्या येत होत्या. मला उद्धव ठाकरे साहेबांनी देखील स्वतः सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांवर, भूमिपुत्रांवर अन्याय होता कामा नये, या ठिकाणी त्यांना न्याय, त्यांची संमती घेतल्याशिवाय हे काम होता कामा नये. हीच भूमिका राज्याच्या प्रमुखांची, मुख्यमंत्र्यांची देखील आहे. आणि म्हणून हे जे काही जो महामार्ग आहे, बघा, पुणे मुंबई महामार्ग झाला, त्या विकासाची गंगा सुरू झाली. या ठिकाणी देखील महामार्ग करत असताना कुणाच्याही घरादारावर बुलडोजर फिरवून हा महामार्ग आम्ही करणार नाही, हे या ठिकाणी माझा शब्द आहे. आणि म्हणून सर्वांना संमत, सर्वांना सहभाग घेऊन या ठिकाणी या महामार्गामध्ये शेतकरी आणि भूमिपुत्र या महामार्गाचे भागीदार असणार आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्यावर अन्याय होणार नाही याची आपण खात्री बाळगा. त्याचबरोबर या शहापूरसाठी पाणी योजना असेल, रस्ते असतील, ज्या काही सोयी सुविधा असतील आरोग्याच्या, त्या देखील देण्याचं काम जिल्हा प्रशासन किंवा राज्य सरकार या ठिकाणी करतोय. ते जे जे काही करायचं आहे ते निश्चितपणे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम करत असताना हात आखडता घेतला जाणार नाही, हा देखील शब्द मी या ठिकाणी आपणास देतो या महोत्सवाच्या माध्यमातून. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आज या महाराष्ट्रामध्ये अनेक मोर्चे निघत आहेत आणि कुणाच्या न्याय हक्कासाठी ते मोर्चे निघत असतील. मराठा आरक्षणाचा मी बोलणार नव्हतो, परंतु मराठा आरक्षणाचा देखील मोठे मोठे मोर्चे निघाले. परंतु या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो, शिवसेनेची भूमिका किंबहुना राज्य सरकारची भूमिका की कुणबी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता विश्वनाथ पाटील साहेब इकडे आहेत आणि म्हणून आपण एका कुटुंबातले आहोत. ज्याला न्याय द्यायचा आहे देत असताना कुठल्याही समाजावर अन्याय होता कामा नये, ही भावना आमच्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून आपण एका परिवारातले आहोत. त्या समितीत देखील तुमचा हक्काचा एक पालकमंत्री त्या समितीमध्ये आहे, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. हा देखील शब्द या ठिकाणी आपणास देतो. आणि म्हणून कुणबी समाजाचं जे योगदान आहे ते कुणालाही नाकारता येणार नाही. हा एकनाथ शिंदे तुमच्या परिवारातलाच आहे, या भावनेने कधी हाक मारा, हक्काने हाक मारा. हा एकनाथ शिंदे पालक म्हणून नाही तर आपला सेवक म्हणून आपल्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री देतो. पुन्हा एकदा सर्व आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय कुणबी.
सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम. पातला उत्साहाचे संमेलन हे सुखद क्षणांचे स्वागतम स्वागत. सहवासाने आपुल्या परिसस्पर्शतो व्हावा, परिसस्पर्शतो व्हावा, कस्तुरी समतो कुपित मनाच्या.
मिलिटरी कॅम्प उरी हल्ल्यामध्ये झालेल्या शहीद झालेल्या वीर सैनिकांना श्रद्धांजली. त्याचप्रमाणे 2 मिनिट श्रद्धांजलीसाठी उपस्थित राहायचं. सर्व व्यासपीठ उभं राहत असताना सर्वांनीच या वीर हुतात्म्यांसाठी 2 मिनिट श्रद्धांजली वाहण्यासाठी स्तब्ध उभं राहायचं. संत तुकोबारायांचं छत्रपती शिवरायांसहित मावळ्यांसहित या ठिकाणी आगमन होताना.
झेंडा स्टेजवर.
सुस्वागतम स्वागतम.
आता आदरणीय
2016 रोजी संपन्न होणाऱ्या या दैदिप्यमान सोहळ्यात ज्ञान, मनोरंजन, प्रबोधन.
फायदा होईल तो संपूर्ण महोत्सवासाठी, समाजासाठी देण्याचा संकल्प केलेला आहे.
संस्कृतीचं कुठेतरी दर्शन झालं पाहिजे. ह्या माध्यमातून युवा वर्ग पोरका उचलला की त्याला त्याची जाणीव व्हावी. ह्या माध्यमातून कुठेतरी महोत्सव होत असताना त्याचा उत्साह यावा आणि उत्साहातून खऱ्या अर्थाने ऊर्जा येते आणि ही ऊर्जा समाजाला एकत्र करून कुठेतरी चांगल्या निर्मितीचा त्यामधून भाग होतोय, हा त्यामागचा हेतू आहे.
कोकण विभागीय कुणबी महोत्सव जो आहे ते आमच्या रविचंदे साहेबांनी अतिशय स्तुत्य उपक्रम राबवून 12 बलुतेदारांना घेऊन सर्व समाज बांधवांना घेऊन एकत्र जो बी टाकणारा जो आहे तो कुणबी अशी त्याची संकल्पना करून सर्व समाज बांधवांना घेऊन एका संस्कृतीचं दर्शन घडवण्याचं आणि समाज एक गठ्ठा बांधण्याचं जे महत्त्वाचं काम आहे ते खऱ्या अर्थानं आजच्या दिवशी सार्थक झालेलं आहे. आणि अशा समाजाची पुढील वाटचाल शैक्षणिक असो, क्रीडामध्ये असो, राजकीय असो, सर्व क्षेत्रामध्ये भरभराटीची होईल या ठिकाणी आज मला नक्की सार्थ वाटतंय.
जिथे असाल तिथून.
खंडेराया माझा घाट मल्हारी, खंडेराया माझा पाणी मल्हारी, खंडेराया माझा भात मल्हारी, ध्यानी मनी सदाशिव. खंडेराया माझा घाट मल्हारी, खंडेराया माझा पाणी मल्हारी, खंडेराया माझा भात मल्हारी, ध्यानी मनी सदाशिव.